नमस्कार, मी वैष्णवी. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूयात जालन्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
आता सविस्तर बातम्या. जालन्यात दोन सख्ख्या भावंडांचा मोती तलावात बुडून मृत्यू झालाय. पोहण्यासाठी हे दोघेही आज सकाळी पाण्यात उतरले होते. तब्बल 2.5 तासाच्या शोध मोहिमेनंतर या दोघा भावांचे मृतदेह स्थानिक नागरिकांनी आणि महानगरपालिका प्रशासनानं बाहेर काढलेत.
जालन्यातून एक हृदयद्रावक बातमी समोर येते. जालना शहरातील मोती तलावात पोहण्यासाठी गेलेले दोन सख्खे भाऊ बुडाल्याची धक्कादायक घटना समोर येते. दुपारी 2 वाजेच्या सुमारास हे सख्खे भाऊ पोहण्यासाठी शहरातील मोती तलावात उतरले होते. जुनेद सय्यद आसेफ वय 19 वर्ष आणि अयान सय्यद आसेफ वय 15 वर्ष, राहणार शेडसवार नगर, जालना असं बुडालेल्या सख्ख्या भावांचं नाव आहे. बुडालेल्या दोन भावांचे मृतदेह स्थानिक नागरिक आणि महानगरपालिका प्रशासनातील अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी 2.5 तासानंतर बाहेर काढलं. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस आणि महानगरपालिका अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते.
वो लड़की को डूब गई थी
हाँ,
उसके से वो एक्सपायर हो गई।
अब वो सर मेरा काम है, यहाँ पे जो भी लोग डूबते हैं उनको कॉल आता है, मैं उनके कॉल के हिसाब से आता हूँ और मेरे से जितना होता मैं उतनी कोशिश करके उनको काढ लेता हूँ. पर नगर पालिका वाले, तुम्हारे को सबको मालूम, पूरी दुनिया को मालूम नगर पालिका वाले कब आते, जब पूरा काम होता तब नगर पालिका वाले आ जाते.
आज क्या होगा नगर पालिका कब आई?
नगर पालिका बाद में ही, पहले मेरे दोस्त था पूरे भैया 1 घंटा लेट ही हो.
कितने बच्चे थे?
एक दिन मेरे को 12:30 बजे फोन आया था.
कितने बजे का कॉल आई? कितने बच्चों को
मैं सदर बाजार पुलिस स्टेशन में था, मेरे को कॉल आया, मैं आ गया यहाँ पे.
कितने बच्चों को निकाले?
दोनों बच्चों को, मैंने और मेरे पूरे भाइयों ने, जितने जने थे हम उतने जने.
कितनी बार होती है?
मेरी ये कम से कम वो 25 हो गए सर. सिर्फ ऐसी बैठ आती है, नगर पालिका वाले फोन करके बोल देते और फिर बाद में भूल जाते.
अपने शीशमे के बच्चे भी थे
अभी पूरे नगर पालिका वालों के पूरे कपड़े से लेके कपड़े
हाँ? हाँ? अभी यहाँ पे कम से कम 2-2.5 घंटे लगे यार.
दोनों को निकालने को 2.5 घंटे लगे टोटल.
बस इतना कहना है।
और नगर पालिका से हमारी ये सिफारिश है कि अन्ना को नगर पालिका में ड्यूटी को लगाए।
अरे नको, अरे नको, अरे नको, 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 नको सर,
हाथ जोड़ के विनती करते हैं हम कि अन्ना को नगर पालिका में ड्यूटी को लगा।
मेरा काम है किसकी भी मदद करना है, मेरे को नगर पालिका से कोई लेना देना भी नहीं।
हमारी सबकी अपील है ये।
दोन सख्या भावाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आलेली आहे. 2 तास तुम्ही आता परिश्रमातून मृतदेह बाहेर काढले, काय सांगाल?
साधारणतः आम्हाला 2:14 कॉल आला की इथं मोतीबाग तलाव येथे की दोन जुने आणि आयान असे दोन मुलं साधारणतः 16 ते 20 वर्षाचे आहेत, ते पोहतानी बुडाले म्हणून त्यांना कदाचित पोहता येत नसेल. घटनास्थळी पोहोचले असता आम्ही लगेच कारवाई केली. पाण्याची जी पातळी होता होता खोल होत गेली, म्हणजे पहिल्यांदा स्टार्टिंगला पाणी 3-3.5 फूट तसं होत होत एकदम मध्ये डिप्ट आहे. त्यांना पाण्याचा अंदाज आला नसल्या कारणाने ते खड्ड्यात गेले असतील, त्याच्यामुळे त्यांचा कदाचित जीव दमावला असेल. तरी दोन्ही मुलं आपण आता दीड ते 2 तासामध्ये आपण मृतदेह दोन्ही काढले व पोलीसच्या स्वाधीन करून पुढील कारवाईसाठी म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलला पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आले आहे. तरी इथे मी लोकांना सांगू इच्छितो, आपल्या इथं बरंच वस्ती आहे, दाट वस्ती आहे, इथल्या लोकांना मला आवर्जून सांगायचं आहे, आताच कमिशनर साहेब पण बोलले की इथं लोकांनी पोहायला नाही पाहिजे. जर हे चुकीची स्पॉट आहे पोहण्यासाठी, शिकण्यासाठी, स्विमिंग पूल किंवा इतर आपण ठिकाणी आपल्या जिथं सेफ आहे तिथं आपण पोहायला पाहिजे. हे पोहण्याचा स्पॉट नाही आहे, कुठं डिप्ट आहे, कुठं अंदाज येऊ शकत नाही, त्याच्यामुळं चांगला माणूस पण दगावू शकतो, पोहणारा माणूस पण दगावू शकतो. खाली कुठं अडकला, काही गुंतलं किंवा इथं मासे करू आपले जाळे टाकतात, त्याच्यामध्ये पाय गुंतू शकतो, कधी काय होऊ शकतो, तर अशी घटना होण्याची शक्यता आहे. म्हणून लोकांना मला आवर्जून सांगावं वाटते की आव्हान आहे की इथं पोहू नका, तुमचा जीव फार मौल्यवान आहे. आपला जीव असा आपल्या क्षुल्लक कारणाहून किंवा क्षुल्लक आपल्या थोड्याशा पोहण्याच्या शोकामुळं तुम्ही आपण जीव धोक्यात टाकू नका. तुम्हाला पोहायचं असेल तर चांगला स्पॉट घ्या, चांगलं व्यवस्थित घ्या, तिथे स्विमिंग पूल बघा, तिथं पोहा. मला एवढंच म्हणायचं. ठीक आहे सर.
काल आपण आपत्ती व्यवस्थापनाची रंगीत तालीम घेतली होती, रंगीत तालीम घेतली.
सर, मोर भविष्यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये काही कारवाई करता का आता?
आज पाहिलं तर तुम्हाला बोट ढकलीत आणावं लागलं. काय प्रॉब्लेम झाला होता बोटला नेमका आणि काय?
हा, तर ते बोटच्या इंजिनमध्ये जाळं अडकले, म्हणजे जे बोटचा पंखा होता ना त्याच्यामध्ये ते आता मच्छरखोर आहे ना, इथून जाळं टाकतात त्या साईडनं, तर ते आपण मांजा टाकतो ना आपण ते, तर ते जे बोटच्या पंख्यामध्ये अडकलं ना तर ते पूर्ण गुंतते त्या पंख्यामध्ये, असं गुंता गुंत त्याच्या त्या पिस्टनच्या याच्यामध्ये ते अडकते, त्याच्यामुळे ते बोट चालू होऊन ते पंखाचा गेअर टाकला की ते पिस्टन पंखा फिरवतो ना, त्यामुळे ते बंद पडू लागले. त्याचा एवढाच प्रॉब्लेम. मग आत्ता जरी बनलं तर बोट चालू आहे, बोटचा विषय नव्हता. ते प्रॉब्लेम काय होते, आपण हे जे कुठेही बघा तुम्ही, बोट जिथं असते ना तिथं जर आपण लोकलचे जे मच्छीमारे असतात ते जाळे टाकतात, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतात की ते जे बोटचा पंखा फिरतो त्या पंख्यामध्ये ते जाळं गुंतल्यामुळं ते पंखा जाम होऊन जाते. त्याच्यामध्ये असा काही इलेक्ट्रिक किंवा असा काही मेकॅनिकझम प्रॉब्लेम नव्हता की त्याचं चालू होतं.
सर, आता याच्यामुळे भविष्यामध्ये काही इथं तरतूद करणार का तुम्ही?
हा मी आता इथं आपण बॅरिकेड टाकणार आहोत. आत्ताच बोलले कमिशनर साहेब, मी इथं बॅरिकेड टाकणार आहोत. इथं खोलीचं पाणी आहे, इथं पोहण्यास सक्त मनाई आहे, म्हणून असं आपण तिथं बॅरिकेड टाकून आपण जसं गणपतीला बॅरिकेड वगैरे करतो त्या पद्धतीचं आपण इथं निर्बंध करणार आहोत की सामान्य लोकांना इथे येण्यासाठी किंवा अशी जीवितहानी होऊ नये.
सर, खाजगी पोहणाऱ्याच्या मदतीनं बॉड्या बाहेर काढल्या, पण त्यांचं म्हणणं होतं की आपल्याला यंत्रणेला उशीर झालाय यायला.
असं नाही, 2:14ला काहीतरी मला कॉल आला, त्याच्यानंतर मी पहिल्यांदा मीच म्हणजे नगरपालिकेतून इथे येण्यापर्यंत एवढाच टाइम झाला मला. हा, गाडी यायला बायपासनं, आमचं फायर स्टेशन थोडं लांब आहे इथून, आपण बायपासनं येतो, ते आली. मग हे बोट वगैरे टाकायला, इन्स्ट्रुमेंट टाकायला थोडा टाइम लागणारच आहे. हा, ते बोटमध्ये थोडं एक 5 एक 10 मिनिटं गेले असतील त्याची इकडे बोट यायला, पण तोपर्यंत मी पाण्यात स्वतःहून उतरलो होतो, तिकडे बघितलो, म्हणून असं काही नाही. आणि जर इन्स्टंट रिपोर्ट म्हणजे जर आपल्याला डेथ म्हणजे एखादी पाण्याखाली बॉडी आहे किंवा इन्स्टंट त्या लोकांना तिथं जागेवर मदत पाहिजे किंवा तिथे दिसतंय तर आपल्याला करता येते काही. आपल्याला एवढा सर्कल आहे, एवढ्या पेसमध्ये उडकायचं, त्याला वेळ लागतो. म्हणजे एकदम एक पर्टिक्युलर जागा नाही की आपल्याला इथंच भेटन, इथं हात घातला की इथंच भेटन. एवढ्याचा एक सरफेस असतो, म्हणजे एक 10, 15, 20 फुटाचा, 40 फुटाचा असा जो सराउंडिंग असतो त्याच्यामध्ये आपल्याला सर्च ऑपरेशन करावं लागतं, त्याला वेळ लागणार आहे. लोक पॅनिक होतात, मी समजू शकतो, त्याच्या भावना आहेत, त्यांच्या घरातील कोणी एक व्यक्ती असतो, मला त्याच्या हा तर ते मला म्हणणं नाही, ते त्याचा वेळ लागतो, मी तुमच्या भावना समजू शकतो, त्याचा काही विषय नाही.
तुम्ही स्वतः काढले सर एक.
पण अशा गोष्टीमध्ये आम्हाला पण सहकार्य करा, आम्ही पण एक असे व्यक्तीच आहोत, तुमच्यामधलेच आहोत, असं काही वेगळं काही आमच्यामध्ये काही हे नसते. आमच्यामध्ये थोडेफार स्विमर आहेत, त्यांच्या मदतीने आपण हे काम करत असतो. ठीक आहे.
जालन्यात भर दिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार पोलिसांनी त्याला 24 तासांच्या आत जेरबंद केलंय. त्याच्या माध्यमातून तब्बल 5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. संशयित आरोपीकडून जिल्ह्यातील 5 ते 6 घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांच्या सूत्रांनी वर्तवली आहे.
जालन्यात भरदिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार तालुका पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 24 तासात जेरबंद केलाय. या संशयित आरोपीकडून तब्बल 5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. 2 दिवसांपूर्वी जालना शहरातील चौधरी नगर येथे भरदिवसा घरफोडी करून घरातील सोने आणि रोख रक्कम या चोरट्यांनी पळवली होती. या प्रकरणी जालन्यातील तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होता. पोलिसांनी भरदिवसा चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला 24 तासाच्या आत बेड्या ठोकल्या असून त्याच्याकडून 5 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
सर, 3 दिवसापूर्वी चौधरीनगर येथे भरदिवसा घरफोडी झाली होती आणि तो गुन्हा तुम्ही उघडकीस आणला. काय अधिकची माहिती?
23 तारखेला एक घरफोडी झालेली होती. रेखा सदडेकर म्हणून आहेत, त्यांच्या घरी घरफोडी झालेली होती. दिवसाची घरफोडी होती आणि त्यामध्ये साधारणपणे 5 लाख रुपयाचा माल चोरीला गेलेला होता. सोन्याचे दागिने होते आणि त्या टीमने पोलीस स्टेशन तालुका जालनाचे PI आणि स्थानिक गुन्हे शाखेचे PI यांनी त्यांची एक संयुक्त टीम तयार केलेली होती या गुन्ह्याच्या तपासात. अन्य शहरामध्ये घरफोडीचे गुन्हे घडलेले होते. त्या टीमला ब्रेक थ्रू मिळाला. काही तांत्रिक विश्लेषण आणि आम्ही जे क्रिमिनलचे रेकॉर्ड आमच्याकडे उपलब्ध असतात त्या रेकॉर्डचा अभ्यास केल्यानंतर ही जी मोडस होती गुन्हा करण्याची कार्यपद्धती, त्यावरून एक मेरा जिल्हा बुलढाणा एक आरोपी आहे किशोर तेजराव वायाळ यांनी केलेल्या सगळ्या असा संशय आला म्हणून आमच्या त्या पथकाने त्याला आरोपीला ताब्यात घेतलं, त्याचं इंटरोगेशन केलं आणि ते घरफोडी केल्याचं कबूल केलं आणि आम्हाला त्या गुन्ह्यातला सर्व मुद्देमाल काढून दिलेला आहे. साधारणपणे 5 लाख रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आरोपीला काल कोर्टासमोर हजर केलं असता 28 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. त्या दरम्यान अजूनही काही घरफोडीचे गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे जिल्ह्यामध्ये. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सुरेश सोनवणे साहेब, पंकज जाधव साहेब आपले स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्यासोबत जी टीम आहे त्या टीमने ही कामगिरी केलेली आहे. API Atul Patil आणि गुन्हे शाखेचे हेड कॉन्स्टेबल कैलास खारडे, जगदीश बावणे, मानसिंग पवार, विलास आटोळे, तालुका पोलीस स्टेशनचे भडांगे, विशाल काळे, जायभये, बाळू ढाकणे आणि या टीमने हा गुन्हा उघडकीला आणलेला आहे, आरोपी अटक केलेला आहे. अजून यामध्ये काही आरोपी आहेत निष्पन्न, त्या आरोपींना पण अटक करणार आहोत. अन्य गुन्हे उघडकीला आणण्याच्या दृष्टीने तपास करत आहोत.
साहेब, या आरोपीवर यापूर्वी देखील घरफोडीचे अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. जालना जिल्ह्यात यापूर्वीचे काही गुन्हे आरोपीवर दाखल आहेत कारण अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे?
जालना जिल्ह्यामध्ये या आरोपीवर खूप गुन्हे दाखल आहेत. त्याचा रेकॉर्ड कंपाईल करायचा आम्ही काम करत आहोत. त्याशिवाय या आरोपीवर अन्य जिल्ह्यामध्ये, नजीकच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असतील, नाशिक ग्रामीणमध्ये असतील, तिथेही गुन्हे दाखल आहेत. त्याचं गुन्हेगारीचं पूर्ण अभिलेख आम्ही जमा करत आहोत आणि सध्याच्या परिस्थितीत तर अजून एक 4-5 गुन्हे तरी उघडकीला येण्याची शक्यता आम्हाला वाटते. त्या दृष्टीने आम्ही इन्व्हेस्टिगेशन इंटरोगेशन करत आहोत.
शेतात काढून ठेवलेले कांद्याचे पावसामुळे अतोनात नुकसान झालंय. शेतात काढून ठेवलेला कांदा सडला असून पावसाळ्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हतबल झालेत. जालन्यातील वाखारी येथे शेतकरी श्रीराम घुले यांचा कांदा शेतामध्ये सडल्याचं पाहायला मिळालं.
जालन्यात मागील काही दिवसांपासून सतत मान्सूनपूर्व पाऊस पडतोय. या पावसामुळे कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. जालन्यातील वखारी येथील शेतकरी श्रीराम घुले या शेतकऱ्याचा जवळपास 30 क्विंटल कांदा शेतातच सडला. या शेतकऱ्याने अर्धा एकरवर कांद्याची लागवड केली होती. कांद्याचं भरघोस उत्पन्नही झालं, मात्र शेतात काढून ठेवलेला कांदा पावसामुळे सडलाय. यामुळे या शेतकऱ्याला लाखो रुपयांचा आर्थिक फटका बसलाय.
जालना शहरातील ओजस हॉस्पिटलच्या तिसऱ्या वर्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आरोग्य सुविधांचा भव्य शुभारंभ करण्यात आलाय. जालना विधानसभा मतदारसंघात अर्जुन खोतकर यांच्या हस्ते या ठिकाणी वेगवेगळ्या सुविधांचं उद्घाटन करण्यात आलंय.
जालना शहरातील ओजस मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आरोग्य सुविधांचा भव्य शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी विविध नवीन युनिटचे उद्घाटन माजी मंत्री तथा आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित डॉक्टर, नर्सेस तसेच सर्व पॅरामेडिकल स्टाफ यांना माजी मंत्री तथा आमदार अर्जुनराव खोतकर यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आणि आपल्या हातून लोकांची आरोग्योत्तम उत्तम सेवा घडो अशी प्रार्थना केली. यावेळी ओजस हॉस्पिटलच्या विविध विभागाची भेट घेऊन उपस्थित रुग्णांशी संवाद साधत आरोग्याची विचारणा केली. या कार्यक्रमाला शिवसेना संपर्क प्रमुख Pandit Dada Bhutekar, doctor Suraj Singh Taur, doctor Ravindra Thorat, doctor Prachi, doctor Sagar Bagade, doctor Avinash Gaikwad, doctor Sneha Taur, doctor Sadhana Thorat तसेच हॉस्पिटलचे सर्व नर्सिंग स्टाफ आणि पॅरामेडिकल स्टाफ यांची उपस्थिती होती.
पीक विमा योजनेत स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक समाविष्ट करा अशी मागणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील रोजगार येथील शेतकऱ्यांनी आज जालना जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलं.
2024 मध्ये जालना जिल्ह्यातील काही भागात अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अद्यापही शासनाकडून मदत मिळालेली नाही. त्यामुळे अतिवृष्टी मदतीपासून वंचित राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यात यावी, तसेच वर्ष 2024 मधील फळपीक विमा शेतकऱ्यांना वाटप करावा यासह इतर विविध मागण्यांचे निवेदन यावेळी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. दरम्यान शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात 30 मे रोजी जालन्यात शेतकऱ्यांची भव्य रॅली काढण्यात येणार असल्याची माहिती शेतकरी गजानन उगले यांनी दिली आहे.
काय मागणी आहे?
<clears throat> मागण्या तर तशा यावर्षी म्हणजे 25-26 साठी जो महाराष्ट्र शासनाने पीक विमा योजनेमध्ये जो बदल केलेला आहे आणि त्या बदलामधून जो घटक वगळलेला आहे त्या घटकाला आपण म्हणतो स्थानिक नैसर्गिक आपत्ती. आणि हा घटक वगळल्यामुळे म्हणजे पीक विम्याचा आत्मा वगळल्यासारखा हा घटक आहे. त्यामुळे हजारो लाखो शेतकरी या घटकामुळे किंवा पीक विम्यामुळे वंचित राहणार आहे. तर ही एक आमची मागणी की स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक पीक विमा योजनेमध्ये समाविष्ट असावा.
त्याचबरोबर 2024 मध्ये जे काय अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीपासून आणखी देखील हजारो शेतकरी वंचित आहेत, त्यांना तात्काळ अनुदान वाटप करावं. 2022-23च्या अनुदानाची जी चौकशी आहे त्या चौकशीचं घोडं नेमकं कुठपर्यंत पाणी पिलेलं आहे म्हणजे त्याचा अहवाल आम्हाला द्यावा. त्याचबरोबर जो मृगबहार 2024चा फळपीक विमा आहे त्याचे वाटप करावे. त्याचबरोबर 2024 खरीप पीक विमा जो आहे याची हार्वेस्टिंग आणि पोस्ट हार्वेस्टिंगची सबसिडी आणखी देखील मिळालेली नाही. ती सबसिडी जोपर्यंत जमा होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना हार्वेस्टिंग आणि पोस्ट हार्वेस्टिंगचा विमा मिळत नाही. रोजगार हमी योजनेमधून जे काय कामं जिल्हाभरामध्ये झालेले आहेत त्यामधील कुशलचे कामं असतील, अकुशलचे असतील, याचे पेमेंट मस्टर पेमेंट आणखी पडलेले नाहीत किंवा रोजगार सेवकाचे मानधन देखील मिळालेले नाहीत. अशा विविध मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी जालना जिल्ह्यातील सर्व शेतकरी 30 मे रोजी या ठिकाणी शेतकऱ्याची भव्य अशी रॅलीचं आयोजन करणार आहोत आणि त्याकरिता आम्ही या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देणार आहोत की बाबारो, आम्हाला जर शेती सोडून आज रोजी जसं रॅली काढणं असेल, मोर्चे काढणं असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन असतील, हे जर करायचे असतील तर आम्हाला लाज वाटू लागली ह्या हरामखोर आमदार खासदाराची. हे नेमकं करतात काय? जिल्ह्याचे पालकमंत्री आज 4 महिने झालेत या ठिकाणी फक्त एकदा आढावा, दोनदा एकदा आढावा बैठक घेतली, शेतकरी मात्र या ठिकाणी हैराण आहे. त्यामुळे पालकमंत्र्याला देखील विषय आमचा गंभीर विषय आहे की सर्व शेतकऱ्यांना जे काय अतिवृष्टीचं अनुदान असेल, घोटाळ्याचा विषय असेल, पीक विम्याचे पैसे असतील, हे त्वरित वाटप करावे. कारण की या ठिकाणी कलेक्टर साहेब नेमके फक्त त्यांना पॉवर नाही, ते फक्त एखादा कागद कोणी जर दिला तर ते कागद हातात घेऊन प्रशासनाकडे पुढे पाठवतात, परंतु मुख्य जबाबदारी व्यक्ती जे आहे तर पालकमंत्री असतील किंवा विविध खात्याचे मंत्री असतील यांना यांचे प्रश्न मात्र सॉल्व्ह करण्यासाठी या ठिकाणी वेळ नाही. जर यांच्याकडे वेळ नसेल तर आम्हीच शेतकरी म्हणून या ठिकाणी आमची ताकद दाखवण्यासाठी मोठ्या संख्येने 30 मे रोजी शेतकऱ्याची भव्य अशी रॅली काढणार आहोत. यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. रॅली जी आहे गांधी चमन मार्गे शनी मंदिर, शनी मंदिर मार्गे अंबड चौफुली आणि अंबड चौफुली मार्गे कलेक्टर ऑफिस. माझं नाव गजानन रामनाथ उगले.
जालना जिल्ह्यात गेल्या 10 दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अंबड तालुक्यातील पिठोरी सिरगाव इथं सतीश दासू खारतुडे या शेतकऱ्याची नवीनच बांधकाम केलेली विहीर खचली आहे.
मागील 10 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे जालना जिल्ह्यात अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. अंबड तालुक्यातील पिठोरी शिरसगाव येथील सतीश दासू खारतुडे या शेतकऱ्याची नवीन बांधकाम केलेली विहीर खचली आहे. ही विहीर खचल्यामुळे या शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे या शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे.
वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
Devgiri English high school, Jalna येथे शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी नर्सरी ते इयत्ता 10वी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा 10वीचा 100% निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील 10वीचा निकाल 100%. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना. प्रवेशासाठी संपर्क 9623756132 आणि 9028943704 आणि 9371261777.